शेतकऱ्यांच्या हक्काच्या मागण्यांसाठी नागपूर येथे जे आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही बीडवरून काही शेतकऱ्यांचे पोरं निघलेलो आहोत आणि पूर्ण महाराष्ट्रभरातून त्या ठिकाणी शेतकरी आता पोहोचत आहेत. सरकारनं कर्जमाफीसह हमीभावाचा जो मुद्दा आहे, स्वामीनाथन आयोग लागू करण्याचा जो मुद्दा आहे, तो मान्य करावा आणि उद्याच या मागण्यांच्या पूर्ततेची घोषणा करावा म्हणून महाराष्ट्रभरातून शेतकरी आता नागपूरच्या दिशेने निघालेले आहेत. आदरणीय संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे देखील आंतरवलीकडून नागपूरच्या दिशेने निघाल्यानंतर आता मराठवाड्यातून देखील आमच्यासारखे सर्व शेतकऱ्यांचे पोरं आता नागपूरकडे जात आहेत. जे त्या ठिकाणी येऊ शकत नाहीत, त्यांनी सोशल मीडिया व इतर माध्यमातून सरकारवर दबाव आणावा व आपल्या रास्त मागणीला न्याय मिळेपर्यंत आपल्याला लढायचं आहे आणि उद्याच या सरकारने या मागण्यांचा विचार करावा असं अपेक्षित आहे. अन्यथा परवापासून रेल रोको आंदोलन सुरू होईल. धन्यवाद.